मी तुम्हाला आता जर एक प्रश्न विचारला की तुम्हाला आयुष्यामध्ये नेमकं काय हवंय, तर या प्रश्नाचं उत्तर बहुतेक लोक देऊ शकणार नाही, कारण आपल्याकडे क्लिअरिटी ऑफ Intention नाही आहे. आणि क्लिअरिटी ऑफ Intention नसल्यामुळं नेमकं तुम्हाला काय हवंय हे ब्रह्मांडालाही कळत नाही. आणि जोपर्यंत तुमची मागणी क्लिअर नसेल त्या तोपर्यंत कुठलंही विज्ञान, कुठलाही ईश्वर, कुठलाही धर्म, कुठलीही रिच्युअल तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करून देऊ शकत. सो आयुष्यात जर तुम्हाला हवं ते मिळवायचं असेल तर ते एक Intention तुमच्या स्वतःच्या बाबतीत आयुष्यात जे हवंय ते तुमच्याकडे लिहिलेलं असायला पाहिजे. आणि यासाठी तुम्हाला एक मी सिम्प्लिफाय फॉर्म्युला सांगेल. आपल्या आयुष्यामध्ये H M R C, health, money, relationship आणि करिअर हे चार आपले पिलर्स आहेत. या चार पिलरमध्ये आपली फुलफिलमेंट झाली तर आपल्या आयुष्यामध्ये आपण आनंदी आहे, सक्सेसफुल आहे असं म्हणता येईल. सो तुम्हाला हेल्थ, मनी, रिलेशनशिप आणि करिअर यातलं नेमकं काय गाठायचं आहे हे तुमच्या एका व्हिजन बोर्डवर तुमच्या समोर लिहिलं पाहिजे किंवा तुमच्या गोल शीटमध्ये लिहिलेलं पाहिजे. या व्हिजन बोर्डची प्रोसेस तुम्हाला जर आणखी डीपली शिकायची असेल तर फाईव्ह डेजच्या आपल्या Manifestation वॉरियर नावाच्या प्रोग्रामला तुम्ही जॉईन करू शकता. या रीलच्या खाली तुम्ही Manifestation असं टाईप करून टाका, मी तुम्हाला एका पाच दिवसांच्या कोर्सची लिंक पाठवेल, ज्या लिंकला क्लिक करून तुम्ही त्या कोर्सला साइन अप करू शकाल.